Hello hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, ही जी रेसिपी आहे ना, तसं स्किप न करता असाच व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. आणि हो, आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करायला पण विसरू नका. आणि हो फ्रेंड्स, इतकी गरमाई वाढलेली आहे की ह्या उन्हाळ्यात अजिबात घराच्या बाहेर पडणंही खूप अवघड झालेलं आहे. तर म्हणलं चला आता घरच्या घरी काहीतरी थंड असं आपल्याला जेणेकरून उष्णता आपली कंट्रोलमध्ये राहील असं काहीतरी थंड अशी रेसिपी बनवून बनवूया. तर तुम्ही तर पाहत असाल की मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहे आणि कुकरमध्ये दोन ते तीन शिट्टीमध्ये जे आपले कैऱ्या आहेत ते एकदम जे असे एकदम शिजलेले आहेत आणि जे जे पल आहे ते काढून घेत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ जे आहे ना थोडासा मला पटपट बनवायला लागला, कारण इतकं आमच्याकडे सारखी लाईट जाते ना, तर काय सांगू, दोन दोन मिनिटाला लाईट जाते. हा व्हिडिओ मी कशा म्हणजे कसा कसा शूट केला तर काय सांगू तुम्हाला फ्रेंड्स. व्हिडिओ तर टाकणं खूप गरजेचं आहे. आणि नंतर म्हणजे डेलीचे व्हिडिओ व्हिडिओ असतात माझे, पण असं वाटतं की एक दिवस नाही टाकलं तर असं वाटतं की काही काय हरवलं का काय, त्यासाठी तर मी पटपट हा व्हिडिओ बनवून घेतला. मला माझा हा व्हिडिओ जाणं खूप गरजेचं होतं. मी हा व्हिडिओ बनवला कसा तरी. आणि तुम्ही इकडे पाहता असाल की जे आपण जे आपल्या कैऱ्याचे पल आहे ते काढून घेतलेले आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहे आणि थोडासा पुदिना घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर आपल्या टेस्ट वाढवण्यासाठी घेतलेली आहे. तुम्ही अजून ओळखलं की नाही काय माहिती, पण मी आता चला सांगूनच टाकते. आम्ही तर मी बनवत आहे कैरीचं पन्ह आणि जेणेकरून आपल्या शरीरामध्ये जे काही हीट वगैरे असतात ते कंट्रोलमध्ये राहतात. त्यासाठी थंड असे शरीर राहण्यासाठी इथं मी घेतलेलं आहे. थोडंसं असं आलं घेतले, आल्याची थोडीशी पेस्ट घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम पेस्ट करून घेतलेली आहे. मस्त अशी आपली पेस्ट, कैरीची जी पेस्ट आहे ना, मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. आणि तुम्ही दुसरीकडे पाहत असाल की जे आपला गॅसचा फ्लेम चालू करून त्याच्यावरती कढई ठेवलेली आहे. अर्धा कप पाणी घेतलेलं आहे फक्त. आणि इकडे तुम्ही पाहत असाल की जेवढं पाणी घेतलेलं आहे अर्धा कप, तेवढंच अर्धा कप साखर घेतलेली आहे. तर इथं तुम्ही पाहता असाल की साखर टाकल्याच्या नंतर जी साखर आपली आहे ना ती आपल्या पाण्यामध्ये चांगली विरघळून घ्यायची आहे आणि त्याची चाचणी वगैरे म्हणजे फक्त एक तार होईपर्यंत आपल्याला इथंच वितळून घ्यायची आहे.
आणि आपल्या चाचणीची जी पाक असा नाही की पाक झाला पाहिजे, फक्त साखर विरघळल्याच्या नंतर जी आपली आपण कैरीची जी पेस्ट आहे ना ती बनवून घेतल्याच्या नंतर साखरेच्या पाकामध्ये जी ॲड करायची आहे आणि आपल्याला कंटिन्यू जे एक चमच्याने घेऊन पूर्ण असं चालवत राहायचे. आणि जे काय पाणी शिल्लक राहिलं होतं ज्यावेळेस आपण कैरी शिजून घेतली याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी राहिलं होतं ते पाणी ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पूर्ण असं एकसारखं टाकून घेतलेलं आहे. आणि आता तुम्ही इथं पाहत असाल की क्वांटिटी थोडीशी वाढलेली आहे, कारण पाणी जे कैरी ज्यावेळेस आपण शिजून घेतो त्याचं ते आंबटपणा असतो, तो पाणी वेस्टच वेस्ट नाही घालवायचा, आपल्या रेसिपीमध्ये टाकून द्यायचे. गोड आणि आंबट हे दोन्ही टेस्ट तुम्हाला येणार. आणि ह्याच्यामध्ये जे आहे ना थोडंसं फ्रूट कलर ॲड केल्याच्या नंतर जे काय आहे ना आटून घ्यायचं आहे. आटून म्हणजे जे जेणेकरून आपण फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर कोणीही गेस्ट आलं की एकदम फटाफट असे बनेल असे आपल्याला त्या पद्धतीने बनवायचं आहे. एकदम पातळ म्हणलं की ते ठीक नाही होत, त्यासाठी थोडंसं आहे ना त्याची क्वांटिटी व्यवस्थित म्हणजे ठेवलेली आहे. आणि तुम्ही दुसरीकडे पाहत असाल एक तवा घेतलेला आहे आणि इथं घेतलेले आहे सात ते आठ मिला काळी मिरी घेतलेली आहे आणि एक चमच्याभर घेतलेला आहे मी इथं जिरा घेतलेला आहे आणि एक चमचा मी इथे घेणार आहे बडीशेप. बडीशेप कसं असतं की उन्हाळ्यामध्ये तर थंडच राहतं आणि काळी मिरी जी आहे ना तर ही फक्त गरम असते, पण ज्यावेळेस पाणीमध्ये जाते त्यावेळेस थंड होतं, शरीरामध्ये थंडक देण्याचं का काम करतं. त्यासाठी जी आहे जिरा आणि बडीशेप आणि काळी मिरी इथं म्हणजे जी आहे थोडंसं लाईटली एक आपण भाजून घेणार आहे. आणि ह्याला भाजून घेतल्याच्या नंतर हे झालेलं आहे, ह्याला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. इथं मी घेतलेलं आहे एक भांडं आणि त्याच्यामध्ये जे आहे सर्वात आधी टाकलेलं आहे बर्फ घेतलेला आहे. आणि बर्फ टाकल्याच्या नंतर तुम्ही दुसरीकडे पाहत असाल थोडंसं मी इथं पाणी ॲड केलेलं आहे, कारण आपल्याला सरबत बनवायचं आहे. आणि कैरीचं पण म्हणलं की थोडंसं मस्त ड्रिंक वगैरे छान असं तयार होतं, त्यासाठी इथं मी घेतलेलं. आता तुम्ही तर पाहिलं असेल की इथं आपण मगाशीचं जे कैरीचं सगळं मिश्रण आटून घेतल्याच्या नंतर थोडंसं ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये ॲड केल्याच्या नंतर पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तेवढं घ्यायचं आहे. तुम्ही एका बरणीमध्ये स्टोअर करून पण फ्रीजमध्ये ठेवू शकता. ज्यावेळेस तुमच्या इथं पाहुणे येतील, गेस्ट येतील, त्यावेळेस तुम्ही इथं सर्व करू शकता. इकडे तुम्ही पाहता असाल की पुदिना जी आहे तर धुवून स्वच्छ धुवून इथं मी घेतलेला आहे आणि दोन ते तीन लिंब जी आहेत तर कट करून आपल्या ड्रिंकमध्ये ॲड केलेला आहे.
कैरीचं पण आहे ना खूप छान लागतं आणि तुम्ही जास्त करून आपल्याकडे कसं लिंबू सरबतच अवेलेबल असतं, तर इकडं तुम्ही कैरीचं पण एकदा बनवून पहा. उन्हाळ्यामध्ये खूप असं शरीरामध्ये थंडक देण्यासाठी तर खूप उत्तमदायक आहे. तर इकडे तुम्ही पाहता असाल की लिंबाचे थोडे तुकडे आपले आपल्या डिशला एक कलर असा यावा त्यासाठी टाकलेला आहे आणि फ्लेवरसाठी इथं मी लिंबाचा रस पण ॲड केलेला आहे. आणि थोडंफार जी तुम्ही पाहत असाल तर सब्जा आहे ना, मी तर आधी दहा पंधरा मिनिटं अगोदर सब्जा मी भिजून घेतलेला आहे. तर आज आणखीन टेस्ट आपली पाण्याचे वाढण्यासाठी मी इथं खूप छान ते सब्जा टाकलेला आहे. आणि थोडासा जे आपला मागाचा होता ना आपण मिश्रण जिरा, काली मिरी आणि इकडं तुम्ही पाहत असाल की बडीशेप मिक्सर मिक्सरमध्ये पावडर करून घेतली होती, ती थोडीशी ॲड केलेली आहे. आणि आपण जे ग्लास आहे ना, त्या ग्लासच्या डिझाईनसाठी इथं तुम्ही पाहत असाल थोडासा आपला जे आहे ना तर लाल तिखट मसाला घेतलेला आहे, थोडासा चाट मसाला. आणखीन ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे चवीपुरतं मीठ आणि ते जे मिश्रण आहे ना ते एकसारखं करून घेणार आहे की ग्लासचे जे किनारी आहे ना त्याच्यासाठी एकदम डिझाईन. आणि ज्यावेळेस आपण एक सिप घेऊ ना तर त्यासाठी ते ती इतकी छान लागते टेस्ट, म्हणजे सगळं मिश्रण एकत्र होतं आणि टेस्ट खूप फ्लेवर खूप छान येतात. तिकडे तुम्ही पाहत असाल की पूर्ण असं मिश्रण झालेलं आहे आणि जे आपल्या ग्लासमध्ये टाकत आहे. तर आपली जी फायनली आहे ना कैरीचं पण एकदम बनवून तयार झालेलं आहे आणि घरच्यांसाठी मी इथं सर्व करत आहे. आणि कैरीच्या पाण्यापेक्षा इथं म्हणजे कोणतीही मला वाटत नाही की एवढ्या उन्हाळ्यामध्ये एवढं थंड देणारी रेसिपी आहे. तर तुम्ही ही नक्की ट्राय करून पहा. आणि नंतर आमच्या घरच्यांनी सगळ्यांनी टेस्ट केल्याच्या नंतर सगळ्यांना खूप आवडलेली आहे. तुम्ही पण नक्की एकदा बनवून पहा. फायनली माझी जी कैरीचं पण आहे बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जे आहे ना तर मी एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा. बाय.